तुमच्या भागातील बातम्या आणि अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी महाराष्ट्र व्हिजन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Murtijapur तालुक्यातील हिरपूर येथे असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले जयाजी महाराजांच्या पुरातन देवस्थान आहे. संकटकाळी भक्तासाठी धावून येणाऱ्या या संत पुरुषाला नमन करण्यासाठी शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी परिसरात भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात 5 बैलगाड्यात भरगच्च माणसे बसतात व एकटा भक्त गाडी ओढतो. शेकडो वर्षांपासून येथे सुरू असलेली ही प्रथा आहे. 7 दिवस एक वेळ दूध पिऊन उपवास केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची येथे श्रद्धा आहे. हिरपूर येथे बलंग घराणे वास्तव्यास होते. या घराण्यास जयाजी व गिरजाबाई या दाम्पत्याच्या पोटी जयाजींचा जन्म झाला. दोघेही धार्मिक व्यक्तीचे असल्याने बालपणीच त्यांना संस्कार लाभले. वयाच्या 12व्या वर्षापर्यंत ते गुरे चारत होते. शंकरराव यांनी त्यांची प्रचंड श्रद्धा असल्याने ते बालपणी शिखर शिंगणापूरला दर्शनासाठी गेले. कुंभमेळ्याच्या पर्वावर जयाजी महाराजांनी शंकराला त्रिशूल घेऊन मोठ्या महादेवाची पायदळवारी केली. शिखर शिंगणापूरचे शंकर भगवान चैत्र शुद्ध पंचमीला हिरपूर येथे येतात व एक महिना गावोगावी मंदिरात वास्तव्य करतात अशी श्रद्धा आहे. दिवंगत दौलतराव उंबरकर हे संत जयाजी महाराजांचे निष्ठावंत भक्त होते. त्यांचे वडील सोनाजी उंबरकर यांनी देखील 12 वर्ष मोठ्या महादेवाची काठी घेऊन पायदळवारी केली. त्यांनीच मंडई व शंखनाद स्तोत्र गायनाची प्रथा रूढ केली. दौलतांवर मृत्यूनंतर मुलगा संपतरावांनी हा वारसा सुरू ठेवला. 30 वर्षे त्यांनी शिखर शिंगणापूरला पायदळवाऱ्या केल्या. विठ्ठलराव मेहरे यांनी मंदिराच्या जीर्णोद्धाराची समिती करून मंदिराच्या विकासासाठी प्रयत्न केले. दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाल्याने 12 वर्षापर्यंत विकास कामे थांबली होती. ग्रामस्थांनी एकत्र येऊन समितीचे गठन करून जीर्णोद्धाराची परत सुरुवात केली. आजपर्यंत अंदाजे 35 लाखाचे बांधकाम झाले आहे. माजी सभापती बबनराव डाबेराव यांच्या प्रयत्नाने तीर्थस्थळाला क दर्जा मिळाला. मंदिराचे व्यवस्थापक आनंदराव गणोरकर, संजय राऊत, संजय फडनाईक, प्रवीण डगे, सुदाम तायडे, महादेव सोळंके, बबन भालेराव, आशिष गावंडे, प्रवीण धामणे, केशवराव देशमुख, शंकरराव आंबाडकर, किसनराव वाडेकर हे सदस्य व हिरपूर सांजापूर येथील ग्रामस्थ देवस्थानाच्या विकासासाठी प्रयत्न करत आहेत. Maharashtra Vision News, Nagorao Tayde, Murtijapur, Akola.